कोपरगाव तालुक्यात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्न जी या राष्ट्रीय महामार्गाचे रुंदीकरण चालू आहे. मात्र सदर रस्ता रुंदीकरणासाठी अधिग्रहित झालेल्या शेती व बिनशेती जमिनीचे पैसे संबंधित शेतकऱ्यांना मिळाले नाहीत. तसेच या महामार्गावर बेट नाका व पुणतांबा फाटा या ठिकाणी प्रस्तावित असलेल्या उड्डाणपुलासाठी तयार करण्यात आलेले अंडरपास हे चुकीच्या पद्धतीने डिझाईन केलेले आहेत, त्याची दुरुस्ती करावी यासह विविध मागण्यांसाठी सामाजिक कार्यकर्ते शिवाजी कवडे यांनी सुरू केलेले आमरण उपोषण अखेर रविवार दिनांक पाच रोजी तिसऱ्या दिवशी कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी मध्यस्थी केल्यामुळे स्थगित झाले. पुणतांबा चौफुली येथे उड्डाणपुलासाठी मधोमध भिंती टाकून बोगदा बांधण्यात आला आहे, परंतु त्यामध्ये अनेक तांत्रिक चुका झालेल्या आहेत, त्यामुळे अपघात होण्याचा धोका आहे. तसेच रुंदीकरणासाठी ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या त्यांना आजपर्यंत शासकीय नियमानुसार मोबदला मिळाला नाही. असे असताना ठेकेदाराने रुंदीकरणाचे काम चालू केले. अशा मागण्या घेऊन शिवाजी कवडे उपोषणाला बसले होते. राष्ट्रीय महामार्ग उपविभाग संगमनेर येथील अधिकाऱ्यांनी उपोषणस्थळी शनिवारी भेट दिली, मात्र त्यांच्या चर्चेतून कवडे समाधानी झाले नाही. त्यांनी उपोषण सुरूच ठेवले. रविवार दिनांक पाच जानेवारी रोजी सकाळी तहसीलदार महेश सावंत यांनी कवडे यांना फोन करून उपोषण थांबवण्याची विनंती केली. त्यानंतर दुपारी कोपरगाव शहरचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे व निवासी नायब तहसीलदार चंद्रशेखर कुलथे यांनी उपोषणकर्ते शिवाजी कवडे यांची भेट घेऊन समक्ष चर्चा केली. त्यातून कवडे यांनी आपले उपोषण स्थगित केले.
आज आमच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. पोलीस निरीक्षक अ, मथुरे साहेब आणि निवासी नायब तहसीलदार कुलते साहेब हे दोन अधिकारी आले, त्यांनी आम्हाला उपोषण सोडावं अशी विनंती केली. आम्ही त्यांची विनंती मान्य केली. पण खरं आमचं उपोषण हे राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी सोडायला हवं होतं. आमचा उपोषणाच्या मागणीनुसार सकारात्मक त्यांनी उत्तर द्यायला हवं होतं, परंतु त्यांनी कोणत्याही सकारात्मक उत्तर दिलं नाही आणि इंजिनिअरिंगचे जे आराखड्याचे कागदपत्र आहेत ते पण सादर केले नाही. त्यानंतर जे लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधींनी या उपोषणाची दखल घेणं काळाची गरज होती, परंतु त्यांनी या उपोषणाची कोणतीही दखल घेतली नाही. फक्त एक जनतेला वेठी धरायचं काम लोकप्रतिनिधी मार्फत चालू आहे. ही कळकळ उपोषण हा आतापर्यंत जे अपघात झालेले, रात्रंदिवस इथं पोलीस उभे, उपोषण ठिकाणी पण पोलीस बंदोबस्त आहे, पोलीस काळजी घेत आहे. मग शासनाच्या अधिका अधिकाऱ्याचं लोकप्रतिनिधीचं काम नाही का का बा या उपोषणाचं काय भानगड आहे, याची समस्या कशी सोडवावं का नाही सोडवावं आपण कोणतंही आमचं समाधान केलं नाही. म्हणजे आमच्या उपोषणाची दखल ही पोलिसांनी घेतली, निवासी नायब तहसीलदार यांनी घेतली, पण राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी घेतली नाही.
आम्ही तात्पुरता आता उपोषणाला स्थगिती देत आहोत आणि आमचं जर पाठपुरावा जर वरिष्ठाकडून आला नाही, त्याचं व्यवस्थित उत्तर मिळालं नाही, तर आम्ही या नंतर पुन्हा आमरण उपोषण याच ठिकाणी करू. तोपर्यंत आम्ही या ठेकेदाराला आणि राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी उड्डाणपुलाचं काम करू देणार नाही. त्याचप्रमाणे त्याच्यानंतर जंगली महाराज आश्रम जवळ पण शाळा आहे, तिथे पण आम्ही उड्डाणपुलाची मागणी केलेली आहे. तिथे पण आम्हाला कोणतेही सकारात्मक उत्तर मिळालं नाही. मग असं जर आम्हाला समाजाला वेठीस धरण्याचं काम जर राष्ट्रीय महामार्ग करीत असेल तर आम्हाला पुढं वेगळ्या मार्गाने त्यांना उत्तर द्यावं लागेल. आणि आज आम्ही पोलीस निरीक्षक अ, मसुरे साहेब आणि निवासी नायब तहसीलदार कुलते साहेब यांच्या उपस्थितीमध्ये उपोषण सोडत आहोत.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी किशन पवार, कोपरगाव.